दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
मंगळवेढा पोलीस ठाण्यात भरवण्यात आलेल्या तक्रार निवारण दिनामध्ये शहर आणि ग्रामीण भागातून 175 तक्रारी अर्ज प्राप्त झाले होते. दरम्यान मंगळवेढ्याचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे आणि बीट निहाय अंमलदार यांच्या सहकार्यातून 92 तक्रारी अर्ज निकाली काढण्यात यश प्राप्त झालं आहे. सोलापूर ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी आपल्या पदाचा कार्यभार घेतल्यानंतर नागरिकांच्या तक्रारींना स्थानिक पातळीवर योग्य न्याय मिळावा या उदात्त हेतूनं प्रत्येक शनिवारी जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस ठाण्यामध्ये तक्रार निवारण दिन म्हणून घेण्याची महत्वाकांक्षी निर्णय त्यांनी घेतला आहे. त्याप्रमाणे दिनांक 23 ऑगस्ट रोजी मंगळवेढा पोलीस ठाण्याकडे 175 तक्रारी अर्ज मंगळवेढा शहर बीट, मंगळवेढा ग्रामीण बीट, बोराळे दूरक्षेत्र, नंदेश्वर दूरक्षेत्र, हुलजंती दूरक्षेत्र, लक्ष्मी दहिवडी बीट आदी 6 बीटमधून हे अर्ज प्राप्त झाले होते. पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दत्तात्रय बोरीगिड्डे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश वाघमोडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद लातूरकर, पोलीस उपनिरीक्षक विजय पिसे, नागेश बनकर, पोलीस हवालदार दिगंबर गेजगे, पोलीस हवालदार मनोज खंडागळे, श्रीमंत पवार, योगेश नवले यांच्यासह सर्व बीट अंमलदार यांच्या मदतीनं या अर्जाचा निपटारा करण्यात आला. दरम्यान प्रामुख्यानं पैसे, शेती, घरगुती असे वाद यामध्ये मोठ्या संख्येनं असल्याचं निदर्शनास आलं. येथील महिला समुपदेशन केंद्राच्या विभावरी कसबे, वैशाली गायकवाड आदींनी यामध्ये पती पत्नीचा एक वाद संपवला. प्रथमच समुपदेशन केंद्र या तक्रार निवारण दिनामध्ये सामील झालं होतं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.